नमस्कार. महिला व बाल विकास विभागामध्ये नवीन भरती सुरू, इथून करू शकता डायरेक्ट अप्लाय. महिला व बाल विकास विभाग पुणे डब्ल्यू सी डी अंतर्गत दोन हजार पंचवीससाठी अध्यक्ष आणि सदस्य पदाच्या सात रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. ही भरती सरकारी नोकरीची चांगली संधी आहे. इच्छुक उमेदवारांनी दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे आणि सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. या भरतीसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता म्हणजे पदवी असून अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. भरतीसाठी आवश्यक माहिती. भरती प्रक्रिया महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे येथे होणार आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर करण्यापूर्वी जाहिरातीतील नमूद केलेल्या पात्रता, अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचाव्यात. अर्ज सादर करण्याचा पत्ता आयुक्त कार्यालय, अठ्ठावीस, राणीची बाग, जुन्या सर्किट हाऊसजवळ, पुणे एक असा दिला आहे. उमेदवारांनी वेळेत अर्ज सादर केल्यास या संधीचा लाभ घेता येईल. उमेदवारांसाठी सूचना: संपूर्ण अर्ज व्यवस्थित भरणे, आवश्यक कागदपत्रांची जोडणी करणे व अंतिम मुदतीपूर्वी अर्ज पाठवणे आवश्यक आहे. ही भरती प्रक्रिया पुण्यातील महिला व बालविकास क्षेत्रात काम करण्याची संधी देते. सरकारी नोकरीच्या इच्छुक उमेदवारांसाठी ही सुवर्णसंधी आहे. जाहिरातीत नमूद केलेल्या प्रत्येक बाबींचे पालन करणे गरजेचे आहे. पदाचे नाव अध्यक्ष आणि सदस्य. एकूण रिक्त पदे सात. शैक्षणिक पात्रता पदवी. नोकरीचे ठिकाण पुणे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. अर्ज सादर करण्याचा पत्ता आयुक्त कार्यालय, महिला व बाल विकास आयुक्तालय, अठ्ठावीस, राणीची बाग, जुन्या सर्किट हाऊसजवळ, महाराष्ट्र राज्य, पुणे एक. महत्त्वाची सूचना. मित्रांनो, कोणत्याही भरतीसाठी अर्ज करण्यापूर्वी संबंधित मूळ पी डी एफ जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतरच अर्ज करा. अन्यथा भरतीच्या बाबतीत तुम्हाला झालेल्या कोणत्याही नुकसानासाठी आम्ही जबाबदार नाही. धन्यवाद.